जाऊया नाश्ता करायला, काहीतरी बघूया मस्त गरमागरम मिळतोय का, तर चला. तर तंदूर वडापाव आलाय, हे बघा, आणि मी एक बाईट खाल्लाय सुद्धा. खेळायच्या आधी त्यांचा कॉक पडलाय. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलोय कळंब बीचला असंच जरा असं चिल करायला आणि सोबत आणलाय बॅडमिंटन. आम्ही बॅडमिंटन खेळणार आहे. काय मग अजून काय?
संध्याकाळची वेळ आहे, आपल्याला दैनंदिन जीवनाचा असं म्हणजे ॲक्टिव्हिटीज वेगळ्या पाहिजे, म्हणून आज आम्ही आलो कळंब बीचला.
आणि इथे बराच वारा सुटला आज, काय माहिती खेळायला भेटतंय की नाही.
वारा पण एवढा आहे की आम्ही आज खेळू शकत नाही, कारण मी याच्या अपेक्षेने आलो हा त्याच्याने खेळू शकत नाही आहे. तर बघूया कसं जमतंय काय
मस्तपैकी असा सनसेट झालाय कळंब बीचला आणि आज खरंच जास्त अशी कोण लोक नाहीयेत. एकदम मस्त स्वच्छ असा कळंब बीच. आणि इकडे आहेत हे, आणि हे बघा आज कोणच नाही, जास्त क्राऊडच नाहीये, कमी आहे क्राऊड. आणि सुंदर असा सनसेट झालेला आहे. आता हे बघा खेळतात पहिला, खेळायच्या आधी त्यांचा कॉक पडलाय. आई ग, मागे मागे जात जातोय कॉक. परत प्लेयर आलेत मैदानात, बघू काय करतात. खेळा ना, आवाज चला, कुठे येत आहे इकडे इकडे का असं असं राम
खेळू नाही शकत आपण, खेळू नाही शकत कारण की सोसायटीचं वारा सगळं ह्या साईडला उडू शकतो.
खेळा. आई गं. पण ना
तर मोती बघा, मोती मोती
मी खेळायचा खूप प्रयत्न केला पण आमचा कॉक उडून जातोय. एवढा वारा आहे, तुम्हाला समजतच असेल, भरपूर वारा आहे. त्यामुळे आता आम्ही नाही खेळतोय, आता आम्ही थोडा वेळ बसू.
तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे मस्त असं समुद्र आहे. वा, भारीच आहे. इकडे सनसेट बघा या साईडला, त्या सनसेट साठी आम्ही इकडे आलो.
बराच हवा आहे, त्याच्याने एकदम गार वाटत.
या साईडला चौपाटी बघा, पूर्ण चारही साईड एकदम म्हणजे खाली खाली एकदम. ह्या माझ्या पाठीमागे बघू शकता, लांबपर्यंत पाणी आहे, तिथपर्यंत पाणी आहे बघा अजून.
आणि आता मी गाडी चालवणार आहे, माझ्या मागे बसणार आहेत हे. चला आता आपण गाडीची एक राईड पण मारूया.
बघूया, हिला आता थोडस ट्राय करू दे बाईक.
ट्राय नाही, मला येते.
खूप दिवस तिने चालवले नाही, मला भीती वाटते.
आणि आता प्रेरणा आली. होय, चांगली जमते गाडी. खूप दिवसांनी चालवून पण चांगली जमते. चला राईड मार, एक राऊंड मारून येऊया आपण.
तर मित्रांनो, आता आपण जाऊया नाश्ता करायला. काहीतरी बघूया मस्त गरमागरम मिळतोय का. तर चला.
ह्या साईडला सगळे स्टॉल्स आहेत, तुम्ही आलात तर कधी इथे एंट्री पॉईंट आहे, तिथे तोंडावरच स्टॉल आहे.
तर इथे तुम्ही आलात तर बघा हॉर्स रायडिंग सुद्धा आहे. इकडे मक्याचे स्टॉल्स आहेत, म्हणजे मका भाजून देतात. आणि इथे वडापाव सेंटर आहे, इथे वडापाव आणि मंचुरियन मिळतात. तर आता आम्ही इथे प्लॅन केलाय की इकडे ना काय खाता, आम्ही जातो नवापूरला लोपेश शेतकरी ढाब्याला. तिथे जाऊन मस्तपैकी खिमा पाव आणि तंदूर वडापाव खायची आस्वाद घेऊया, खायचा आस्वाद घेऊया. तर तुम्ही पण कनेक्टेड राहा. आपण जाऊया आता नवापूरला. तर चला. ते बघा शेवटी तिकडे वडापाव आणायला गेलेच, राहा नाही जाता है उनको.
मस्त असा गरम गरम वडापाव घेतलाय बघा.
तर आपण आता पोहोचलेलो आहोत लोपेश शेतकरी ढाब्याला. हे बघा.
सिटिंग अरेंजमेंट बघू शकता आतमधली. तर आता ऑर्डर आलेली आहे ह्यांची तंदूर खिमा पावची. तर तंदूर वडापाव आलाय, हे बघा. आणि मी एक बाईट खाल्लाय सुद्धा. आता आम्ही दिलेले आहे स्पेशल चहा आणि चहाचं प्रेझेंटेशन बघा मस्त आहे. कशी आहे? तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत विरारमध्ये. खाऊन पिऊन मस्तपैकी मस्तपैकी असं आमचा आज फिरलो आम्ही, मजा आली. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर असा भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय.
कोकणी कपलच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.